ज्या कुटुंबाने ज्यांनी स्वतः वाळवा मतदारसंघाचं सात वेळा विधानसभेत प्रतिनिधित्व केलं अत्यंत शांत सुशील सुसंस्कृत मित्त भाषिक म्हणून ज्यांची पूर्ण महाराष्ट्राला ओळख आहे अशा प्रगल्भ नेतृत्वाबद्दल म्हणजे जयंत पाटील साहेबांबद्दल ज्या पद्धतीने बोलण्यात आलं आणि खास करून त्यांचे वडील कैलासवासी सहकारमर्शी राजारामबापू पाटील आणि त्यांच्या मातोश्रींबद्दल बोलण्यात आलं की नक्कीच खेदजनक आणि आपत्तीजनक आहे जे कोण बोलले त्यांचं नावही मी घेऊ इच्छित नाही पण माझा प्रश्न सुसंस्कृत आणि संस्काराबद्दल कायम भाष्य करणाऱ्या बी जे पीला या नेतृत्वाला हे मान्य आहे का की ज्यांनी अनेक वर्ष महाराष्ट्राची सेवा केली ज्यांच्या मातोश्रींचा राजकारणाशी काहीही संबंध नाही ते दोघंही आज या जगात नाहीत त्यांच्याबद्दल अशा पद्धतीची भाषा इतकी घाणेळी भाषा ही वापरणं हे एखाद्याला शोभा देतं का आणि वारंवार त्याचा उल्लेख करणं हे कितपत योग्य आहे मला फक्त एवढंच सांगायचंय की ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी तुम्हालाच बोलता येतं असं समजू नका बोलता आम्हालाही येतं राजकारणात काही शाब्दिक मर्यादा काही भाषेच्या मर्यादा पाळाव्या लागतात याचं भान आतापर्यंत आम्ही ठेवलंय बी जे पीच्या नेतृत्वाने पुढे येऊन ह्याची स्पष्टता द्यावी किंबहुना आमची अपेक्षा आहे की आपण जाहीर रित्या ह्याबद्दलची नापसंती व्यक्त करून माफी मागावी हे जास्त काळ सहन केलं जाणार नाही अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनलला सब्सक्राइब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा